नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत गणेशोत्सवानिमित्ताने बाप्पांच्या नैवेद्यासाठी रवा नारळाचे मोदक. गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण उकडीचे मोदक नैवेद्यासाठी करतच असतो, पण कोणाकडे सात दिवस बाप्पा असतात तर कोणाकडे अकरा दिवस. आमच्याकडे अकरा दिवस बाप्पा असतात. अकरा दिवस आपल्याला बाप्पांना वेगवेगळे नैवेद्य दाखवायचे असतात. त्याचसाठी आज आपण करणार आहोत झटपट होणारे रवा नारळाचे मोदक. हे मोदक तुम्ही फक्त अर्धा ते पाऊण तासामध्ये करू शकता आणि चवीला तर इतके भारी होतात. आपण यामध्ये मावा न घालता देखील मोदक माव्या इतकेच चविष्ट होतात. आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या मोदकांच्या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण रवा भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये मी पाव कप साजूक तूप घेतलेला आहे. तूप हलकं गरम झाल्यानंतर आपण यामध्ये एक कप रवा घालायचा आहे. इथं मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला लावून तो बारीक करून घेतला तरीही चालेल. गॅसची फ्लेम कमी करून आपण रवा सात ते आठ मिनिटं अगदी छान भाजून घ्यायचा आहे. हलका रंग बदलेपर्यंत रवा करपू न देता छान भाजला गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपण सतत ढवळत राहून रवा छान भाजून घेऊया. सात ते आठ मिनिटं मी लोपेक्षा किंचित फ्लेम मोठी ठेवून रवा अगदी न करपता छान भाजून घेतलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आणि एक कप डेसिकेटेड कोकोनट घालायचं. डेसिकेटेड कोकोनट म्हणजे बाजारात तयार खोबऱ्याचा किस मिळतो, तो मी इथे घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो करूनच आपण यामध्ये खोबरं परतून घ्यायचं आहे. रवा गरम आहे आणि खोबरं भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, दोन मिनिटातच ते भाजलं जातं. आपल्याला खोबरं करपू द्यायचं नाही आहे, फक्त दोन मिनिट भाजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर मी खोबरं बघा रव्यासोबत भाजून घेतलं आणि मस्त एकसारख्या रंगावर भाजलं गेलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये अर्धा कप दूध पावडर घालायचे आहे. दूध पावडर पण आपण लो फ्लेमवर आधी यामध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे मग यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. तुम्हाला जर यात दूध पावडर घालायची नसेल तर तुम्ही अर्धा कप दुधावरची साय फेटून घातली तरीही चालेल किंवा फ्रेश क्रीम घातली तरीही चालेल किंवा अर्धा कप कंडेन्स मिल्क घातलं तरीही चालेल. आता आपण दूध पावडर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जर गाठी झाल्या असतील तर त्या चमच्याने मोडून घ्यायच्या आहेत. दूध पावडर यामध्ये मिक्स करून झाले की यामध्ये आपण अर्धा कप दूध घालायचं आहे. दुधात मी दोन चिमूट खायचा पिवळा रंग घातलेला आहे म्हणून ते पिवळं दिसतंय. मोदकांना छान रंग यायला हवा म्हणून मी रंग घातलाय. आणि पाव कप इथं मी केशराचं दूध घातलेलं आहे. दहा ते पंधरा केशरच्या काड्या मी गरम दुधामध्ये अर्धा तास आधी भिजत ठेवल्या होत्या आणि स्वादासाठी अर्धा टीस्पून वेलची पावडर घालायची आहे. दूध मी आधी चहाला जसं तापवून घेतो तसं तापवून घेतलेलं आहे आणि रूम टेम्परेचरवर आल्यावर ते दूध मी यामध्ये घातलेलं आहे.
अर्धा कप रंगाचं दूध, अर्धा कप केशरचं दूध असं सर्व मिळून मी पाऊण कप दूध यामध्ये घातलेलं आहे. एक कप रवा, एक कप डेसिकेटेड कोकोनट, अर्धा कप दूध पावडर आणि पाऊण कप दूध असं हे प्रमाण आहे आणि पाऊण कप आपण यात साखर घालणार आहोत. जर तुम्हाला यामध्ये रंग घालायचा नसेल तर तुम्ही दोन चिमूट हळद घातली तरीही चालेल. आता आपण दुधाचा ओलावा नाहीसा होईपर्यंत लो फ्लेमवर आपण हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. संपूर्ण मिश्रणाला दुधाचा ओलावा लागेल अशा पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. जर कुठे गाठी राहिल्या तर त्या चमच्याने अशा प्रेस करून मोडून घ्यायच्या आहेत. थोडंसं मिश्रण कोरडं होईपर्यंत आपण असं सतत ढवळत राहायचं. इथून पुढे गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. बघा, यामध्ये घातलेलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे. ओलसर झालेलं मिश्रण आता असं कोरडं झालेलं आहे. यामध्ये अजिबात गाठी राहू दिलेल्या नाही आहेत. सर्व मिश्रणांना दूध व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये पाऊण कप पिठी साखर घालायची आहे. आता आपण पिठी साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. आधी हे मिश्रण गरम आहे, यात पिठी साखर घातल्यामुळे ती लवकर विरघळली जाते. बघा, जर कुठे साखरेच्या गाठी असतील तर त्या अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या. पिठी साखर घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा थोडंसं ओलसर होतं. मग अजून आपण दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. बघा, दोन ते तीन मिनिटं मी मिश्रण लो फ्लेमवर छान परतून घेतलं आणि आपल्याला हवं तसं मस्त घट्ट झालेलं आहे. बघा, कढईपासून वेगळं होतंय, अजिबातच चिकट झालेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. असं चमच्याने एकसारखं करायचं, गॅसची फ्लेम बंद करायची आणि यावर दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं. म्हणजे आपण तयार केलेलं मोदकांचं मिश्रण आतल्या छान मुरलं जाईल आणि ते थोडंसं गार देखील होईल. आपण तयार करून घेतलेलं मोदकांचं मिश्रण बघा, मी बरोबर दहा मिनिटं गार करून घेतलेलं आहे. मिश्रण गार झालं आहे पण ते पूर्ण गार झालेलं नाही आहे, हलकं कोमट आहे. हलकं कोमट असतानाच आपण याचे मोदक तयार करून घेणार आहोत. पण आधी आपण पुन्हा एक वेळ चमच्याने छान ढवळून घेऊया. बघा, माझ्याकडे अशा पद्धतीचा मोदकाचा साचा आहे. साच्याला आपण हलकंसं तूप लावून घेऊया. सारखं सारखं तूप लावायची गरज नाही आहे. सुरुवातीला एक वेळ लावायचं, नंतर पाच सहा मोदक झाल्यानंतर अजून एक वेळ लावलं तर बस होतं. पटापट मोदक येतात, अजिबातच साच्याला चिकटत नाहीत. तुम्हाला जर सजावटीसाठी काजू बदामचे काप लावायचे असतील तर तुम्ही या साच्यामध्ये आता लावू शकता आणि मग वरून थोडंसं मिश्रण लावायचं, म्हणजे ते काजू बदामचे काप पडणार नाहीत. मी आता काजू बदामचे काप लावणार नाही आहे, म्हणून मी मोदकाचा साचा बंद करून घेतलेला आहे. आणि आता आपण तयार मिश्रण यामध्ये व्यवस्थित भरून घेऊया. अगदी हाताने घट्ट दाबून भरायचं आहे टोकापर्यंत, म्हणजे मोदकाला छान असं डिझाईन येतं. मिश्रण साच्यामध्ये भरून झालं की जास्तीचा शिरा काढून टाकायच्या आहेत. तळाकडून पण अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे मग मोदक एका बाजूला कल्ला जात नाही. आता आपण साचा अलगद उघडून घेऊया.
साच्याला हे मिश्रण अजिबात चिकटत नाही, अगदी सहज मोदक तयार करता येतात. बघा किती सुबक असा आपला मोदक तयार झालेला आहे. डिझाईनही छान आलं आहे, रंग पण सुरेख आला आहे, दिसायलाही छान आकर्षक दिसतोय. विकतच्या मोदकापेक्षाही भारी. यामध्येच टाकलेलं केशर मी सजावटीसाठी लावत आहे. बघा किती छान असा मोदक तयार आहे. अगदी अर्ध्या पाऊण तासामध्ये आपण हे मोदक सहज करू शकतो. आपण हे मोदक नैवेद्यासाठी करू शकतो किंवा आरतीनंतर जेव्हा आपण प्रसाद वाटतो त्यासाठी देखील आपण हे मोदक करू शकतो. चवीलाही छान होतात आणि झटपटही होतात. अजिबात न फसणारे, पहिल्यांदा केले तरी जमणारे आणि कोणीही सहज करू शकेल असे हे रवा नारळाचे मोदक आहेत. बघा आपला दुसरा मोदकही तयार आहे. अलगद काढून घ्यायचा. सजावटीसाठी आपण एक केशरचा धागा लावूया. तुम्हाला हवं तर तुम्ही पिस्त्याचे काप देखील लावू शकता. मस्त असे आपले मोदक तयार होत आहेत. आता आपण हे सगळे मोदक तयार करून घेऊया आणि मग सर्व करूया. सगळे मोदक करून झालेले आहेत. आपण इथे घेतलेल्या प्रमाणामध्ये या आकाराचे बरोबर चोवीस मोदक तयार झालेले आहेत. बघा डिझाईनही छान आलेलं आहे, दिसायलाही छान झालेत. जसे विकतचे माव्याचे मोदक मिळतात अगदी तसेच दिसत आहेत. आता मी तुम्हाला मोदक तोडून पण दाखवते. बघा आतून टेक्स्चर अगदी माव्याच्या मोदकासारखंच टेक्स्चर आलेलं आहे आणि चवीलाही अगदी तसेच लागतात. हे मोदक तुम्ही दिवसभर फ्रीज बाहेर ठेवू शकता आणि त्यापुढे तुम्ही दोन दिवस हे मोदक फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. फ्रीजमधले थंडगार मोदक तर चवीला त्या आधीपेक्षाही छान लागतात. अशाच पद्धतीने बाप्पांच्या नैवेद्यासाठी हे रवा नारळाचे मोदक तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.